नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील प्रोमोमध्ये दुर्गा विचारते, किशोर तुम्ही आता काय करणार आहे? किशोर म्हणतो, दुर्गा सगळं आपल्या प्लॅननुसार घडतंय. अंतराई जिवंत आहे, आता ती फक्त आजीसमोर आली आहे आणि तिचं हे सत्य लवकरच लीलाला कळणार आहे. इकडे आजी घाबरते, अंतराने मला ओळखलं का? अंतरा म्हणते, तुम्ही? आजी आता बघतच राहते. ती म्हणते, अहो तुम्हाला ओळखलं नाही का? आपण मंदिरात भेटलो होतो. आता आजीचा जीव भांड्यात पडतो. ती म्हणते, हो हो भेटलो होतो आपण, कशी आहेस तू? अंतरा म्हणते, मी मस्त, तुम्ही कशा आहात? आता दोघींचे बोलणं सुरू होतं, पण आजी मात्र अंतराला ऑब्झर्व करत असते की नक्की अंतराच आहे ना, पण सगळं बोलणं अगदी अंतरासारखं असतं. ती आता बोलते आणि निघून जात असते. आजी खिडकीतून तिला बघत राहते. आता किशोरच्या प्लॅननुसार लीला पण महिला आश्रमात पोहोचते आणि आजी तिथून बाहेर पडत असते. आता लीला आजीला सगळीकडे शोधते. श्याम फोन करून म्हणतो, ती लीला पोहोचली इथे. किशोर म्हणतो, आता काही करून त्या अंतराला लीलासमोर घेऊन ये. तेवढ्यात त्याचं लक्ष गाडीच्या काचेकडे जातं, तर त्याच्या मागे एजे उभा असतो. आता तर किशोर चांगलाच हादरतो. मागे बघायची पण त्याला खूप भीती वाटते. रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला म्हणून खूप लोक गोळा असतात. ते बघून लीला पळतच जाते. एक बाई खाली पालथी पडलेली असते. लोकांची कुजबूज चालू असते, खूप लागलं हिला, रक्त पण येतंय. लीला सगळ्यांना ओरडते, फक्त बघत काय बसलाय? हे बोलता बोलता ती तिला सरळ करते. लीलाच्या मांडीवर अंतराला बघून लीलाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचे डोळे मोठे होतात. ती आता पुटपुटते, अंतराताई? पण हे कसं शक्य आहे? अंतराताईला जाऊन तर खूप वर्ष झालीत. आता लीलाला कळून चुकतं की आजी एवढ्या सैरभैर काय आहे. तुम्हाला काय वाटतं, आता एजेची प्रतिक्रिया काय असेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.